नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं shitu किचनमध्ये. आज आपण टिफिनसाठी आणि घरगुती खाण्यासाठी सुद्धा आपण एकदम साधी सोपी आणि झटपट होणारी कोबीची भाजी बघणार आहोत. खायला अगदी अप्रतिम लागते आणि अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे. चला तर मग बघूयात. त्यासाठी पाव किलोचा पत्ताकोबीचा गड्डा घेतलेला आहे मी. शक्य होईल तेवढं आपल्याला पातळ असं आपल्याला कापून घ्यायचं आहे, चिरून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचा आहे पत्ताकोबी. जर तुम्ही पत्ताकोबी धुवून घेत असाल तरीही चालेल, तुम्ही तुमच्या पद्धतीने धुतलं तरीही चालेल, नाही धुतलं तरीही चालेल. त्यानंतरनी कढईमध्ये एक चमचा तेल घेतलेला आहे, मोहरी घालायची आहे, जिरे घालायचे आहेत. जिरे मोहरी चांगली तडतडली की त्यानंतरनी आपल्याला हळद घालायची आहे. त्यानंतरनी आपल्याला पत्ताकोबी घालायचा आहे. गॅस आपल्याला स्लो ठेवूनच सगळी भाजी मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतरनी गॅस थोडासा मीडियम करून आपल्याला छान अशी भाजी परतून घ्यायची आहे. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे आणि झाकण न ठेवताच आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. कोबीला चांगले डाग पडेपर्यंत आपल्याला कोबी असा भाजून घ्यायचा आहे. त्यानेच भाजीला चव छान येते. झाकण ठेवायचं नाही आपल्याला, कारण की झाकण ठेवल्यानंतर त्याचं वाफेचं पाणी कोबीमध्ये पडतं, त्यामुळं भाजीची चव बिघडते. त्यामुळं आपल्याला झाकण न ठेवताच भाजी करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने कोबीला थोडेसे डाग पडले पाहिजे. तुम्हाला जर का ही भाजी तिखट बनवायची असेल तुम्ही याच्यामध्ये हिरवी मिरची कट करून टाकली तरीही चालेल. भाजी आपली तयार झालेली आहे. अगदी शेवटी आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतरनी परत एकदा दोन मिनिट छान परतून घ्यायची आहे आणि नंतरनी आपल्याला गॅस बंद करायचा आहे. मस्त आपली कोबीची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही ही भाजी टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता. अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही भाजी आपली तयार झालेली आहे. चपातीसोबत तर भाजी छान लागतेच, पण भाकरीसोबतसुद्धा ही भाजी अप्रतिम लागते. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ माझा थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. तर मंडळी, एकदा करून बघाच. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.